आपण तिथे समर्थन करा त्यांनी मला फोन केला नाही त्यांनी आम्हाला समर्थन मागितलेलं नाही पण हे राजनैतिक पक्ष जे छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने आपली राजनीती करते मग विरोधात ते छत्र शाहू महाराज कोण आहे कोल्हापूर मध्ये त्यांचं स्थान काय आहे तर आम्ही ऑन अ ओन म्हणजे कोणी आम्हाला हे मागितलेलं नाही मी त्यांना हे सांगितलं आणि ओवेसी साहेबांना हे पण सांगितलं की साहेब अनेक असे चांगले चांगले जे खासदार आम्ही बघितलेले आहेत तर त्यांना आपण हेल्प करण्याची आवश्यकता आहे म्हणून आम्ही कोल्हापूरचे शाहू महाराजांना आमच्या डिसिजन कोणी मागता नाही मागितल्यानंतरही ना आम्ही डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही कोल्हापूरमध्ये दुसरं एक उदाहरण देतो उन्मेश पाटील भारतीय जनता पार्टीचा जळगावचा खासदार तो माझ्यासोबत आमदारही होता खासदारही होता आणि खूप टॅलेंटेड युवक आहे तो खूप टॅलेंटेड स्टडीड आहे एज्युकेटेड आहे हायली एज्युकेटेड आहे भारतीय जनता पार्टीमध्ये असूनही आमची चांगली मित्रता होती आणि जेव्हा त्याच्या तिकीट कापण्यात आला आणि तिकीट कापल्यानंतर त्याचे जे सपोर्टर्स माझे रोष होत तर मी स्वतः त्याला फोन केलं की उन्मेष तू पार्टी सोडली तू आता कोणत्या पक्षामध्ये जाणार नाही जाणार तू इंडिपेंडेंट लढणार नाही तुला जे मदत पाहिजे मी मदत तुला करायला तयार आहे तुला वेळ लागली तर तुम्हाला सांग मी तुझ्यासाठी प्रचाराला पण येऊ करते तर एक मित्रता जे आहे एक जे पॉलिटिक्स म्हणजे असं नाही आहे की सर्व राजनैतिक पक्षामध्ये आपले शत्रूच असत मी बघितलेलं आहे अनेक खासदारांचे चांगले चांगले काम बघितलेले आहे तर अशा प्रकारे आम्ही निर्णय घेतलेला आहे अजून काही लोक आमच्याकडे अप्रोच होत आहे की साहेब आम्हालाही समर्थन द्या करते आतापर्यंत आम्ही फक्त

पण आता ही आमची जे हे प्लॅनिंग आहे आम्ही पाच पेक्षा जास्त पाच किंवा सहा पेक्षा आम्ही जास्त लढणार नाही आणि आम्ही ओपन ग्राउंड ठेवलेला आहे ते सगळं सेक्युलर पार्टीला जे आमच्यावर पराभव झाल्यानंतर बोट दाखवतात एम आय एम मुळे आम्हाला हे झालेलं आहे नुकसान झालेलं आहे आणि आम्ही बी टीम आहे तर आम्ही सगळे आपल्या मार्फत मी सर्व पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना हे सांगू इच्छितो की लोकसभा संपल्या संपल्यानंतर दोन तीन महिन्याच्या नंतर ही आपल्याला विधानसभा आणि विधानसभा आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही लढणार आहे हे जे लोकसभेचं आम्ही हे गणित करत आहे ते आमचा केंद्र बिंदू जो आहे जे लक्ष जे आहे ते फक्त आणि फक्त विधानसभा मध्ये आपण कशा प्रकारे जिंकता येईल याच्या बाबतीत इंडिया सांगायला पाहिजे इंडिया अलायन्स इज अ नॅशनल अलायन्स आणि त्याच्या बाबतीत निर्णय घेण्याचा अधिकार माझा नाही मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असल्यामुळे आणि बॅरिस्टर असदुद्दीनसी साहेबांनी सगळं अधिकार दिल्यामुळे तर मी त्यांना हे सांगू शकतो की साहेब महाराष्ट्रामध्ये हे आपण यांना हे दे आणि ते कधीही नाही म्हणणार इंडिया अलायन्सच्या बाबतीत ऑफर केली होती की साहेब आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे पण ते आम्हाला घ्यायला तयार नाही होते आता आम्ही तुम्हाला ओपन ग्राउंड ठेवलेला आहे तुम्ही पूर्ण ताकद लावा भारतीय जनता पार्टीला तुम्ही कशा पराभव करता येत ते करून दाखवा नाही केलं तर आम्ही विधानसभा मध्ये पूर्ण ताकदही लढणार आहे